City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्यमानआमदाराला डॉ.गोपाल बच्छिरेंचं आव्हान, समोर या उत्तर द्या. मेहकर येथे पार पडलेल्या परिवर्तन मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी विद्यमान आमदार यांच्या भ्रष्टाचाराचा पाढा वाचून समोर येऊन उत्तर देण्याचं आव्हान दिले आहे. स्वतंत्र मैदान मेहकर येथे पार पडलेल्या परिवर्तन मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले व तेथे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा उपप्रमुख प्राचार्य आशिष रहाटे, ॲडव्होकेट सुमित सरदार व शिवसैनिक सिद्धार्थ खरात यांची भाषणे झाली. परंतु महत्वाचं भाषण म्हणजे या भाषणाने विद्यमान आमदार पशुवैद्य संजय रायमुलकर यांना आव्हानच देऊन टाकले. त्यांनी केलेला भ्रष्टाचार, ठेकेदारीतील टक्केवारी व भाड्याच्या घरात राहणारा हजारो कोटीचा मालक कसा झाला व आमदारांच्या अमाप संपत्ती, जमीन जुमला, मिळकतीचा पाढा शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी वाचला व प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या समोर मी येतो, तुम्ही या सर्व प्रश्नांचे उत्तर द्या असं आव्हानच आमदारांना डॉक्टर बच्छिरे यांनी दिले आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
पंधरा वर्ष पंधरा वर्ष आमदारकी भोगली, एका गावात पिण्याचं पाणी मिळालं नाही मिळालं. जलजीवन मिशन योजना अत्यंत चांगली योजना, एका एका गावाला चार चार पाच पाच सात सात कोटीचं काम या जलजीवन मिशनच्या माध्यमानं मंजूर झालं. परंतु सगळे सगळे अहवाल घेतले मी, ब्याऐंशी टक्के काम पूर्ण, पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण, नव्वद टक्के काम पूर्ण, फक्त कागदावर. कुठलंच काम कोणत्या गावात झालं नाही. माहिती काढली आणि खरात साहेब, आपल्याला जर पुढचं आंदोलन करायचं तर जना जलजीवन मिशनचं आंदोलन करावं लागेल, ज्याच्यामध्ये या आमदारानं दीड हजार कोटीचा भ्रष्टाचार केला आहे. जाहीर आवाहन करतो मी, कागदासहित बोलतो, पुराव्यानिशी बोलतो. या आमदारानं दीड हजार कोटीचा घोटाळा केला. आपला हक्काचं पाणी, या हक्काच्या पाण्याला पाण्यापासून आपल्याला वंचित केलं. बऱ्याच लोकांनी एकोणीसशे नव्वद पासून जमिनी धरलेल्या आहेत, गायरानच्या जमिनी, त्यांना अजून भाडेपट्टा मिळालेला नाही. अरे सरकारी जमिनी यांनी यांच्या घशात घातल्या, हजारो एकर जमिनी. आमदार साहेबांची जमीन कुठे आहे? तर आमदार साहेबांची जमीन मेहकरच्या या बाजूला आहे, मेहकरच्या या बाजूला आहे, मेहकरच्या त्या बाजूला आहे, लोणारच्या बाजूला आहे, या जालन्याला आहे, औरंगाबादला आहे. कुठून आले हो पैसे?
कुठून आले पैसे आमदाराकडे? त्यांना उत्तर द्यावं. मी तर छाती ठोकून सांगतो, आमदारात जर दम असेल तर प्रेस मीडियाच्या समोर यावं, मी त्याला प्रश्न विचारेन. जल जीवन मिशनचं काय झालं? माझ्या सामान्य लोकांच्या तोंडाचा घोट का कसा काय तू ओढून नेला, हे प्रश्न मी विचारेन. म्हणतो मी लय सगळ्या गावांमध्ये विकास केला. अरे समाज मंदिरं बांधून आणि नुसते मंडप देऊन विकास होतो का? जायला गावात रस्ते नाहीत, प्यायला पाणी नाही, चांगल्या शाळा नाहीत, आमच्या एकाही बेरोजगार तरुणाला नोकरी नाही. जर एखादा ज्याला दृष्टी आहे, विजन आहे, तो आमदार निवडून आला तर कमीत कमी या मेहकर आणि लोणार मध्ये एम I D C स्थापन करल. पाच पंचवीस हजार लोक, तरुण पोरं, ज्या पोरांना हाताला काम नाही त्या पोराच्या हाताला काम मिळल. फूड प्रोसेसिंग प्लांट, अन्नधान्य प्रक्रिया उद्योग चालू करल. आमचे टमाटे, आमच्या मिरच्या एकदा तोडल्या की विकल्या नाही की वाया जातात. फूड प्रोसेसिंग प्लांट चालू केले तर दहा हजार लोकांना काम मिळेल, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळेल. परंतु हे काहीच केले नाही. यांनी शेतकऱ्यांना बर्बाद केलं, शेतकऱ्यांना भिकेला लावलं आणि आपल्या माग माग फिरवलं. पण याच्या पुढे याच्या पुढे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल. कोण येईल ते तुम्ही ठरवायचं. महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार आणि तोच सर्व शेतकऱ्यांना न्याय देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय परखडपणे आपलं मत या ठिकाणी.